आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
विश्रांतवाडी पोलिसांनी वृद्ध महिलेच्या गळयातील मंगळसुत्र हिसकावून नेणाऱ्या चोराच्या 24 तासात मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विश्रांतवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 10/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 304(2) या गुन्ह्यातील आरोपीचा शोध विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राठोड व तपास पथकाचे अंमलदार तपास करत असताना पोलीस हवालदार अमजद शेख व संजय बाद्रे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा आदित्य उकिरडे याने केला आहे. त्यावरून तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राठोड यांनी तपास पथकातील अंमलदार यांची टीम तयार करून आरोपी आदित्य भैरवनाथ उकिरडे वय 24 वर्षे राहणार प्रेमळ दत्त मंदिराजवळ लेन नंबर 12 भैरवनगर धानोरी पुणे यास गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेले 80,000 रुपये किमतीचे 20 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व गुन्हा करून पळून जाण्यासाठी वापरलेली 50,000 रुपये किमतीची एक ॲक्टिवा कंपनीची मोटार सायकल असा एकूण 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबडे, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बाद्रे, संपत भोसले, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांनी केली आहे.